So hello guys, welcome back to my YouTube channel. तर पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून सहर्ष स्वागत. आजचा व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की आज आहे पाच दिवसाचं गणपती विसर्जन आणि आपल्या काकांचा गणपती असतो पाच दिवसाचा. आणि आरू पण इकडे तुम्ही बघू शकता रेडी होऊन राहिले. आणि चला बघू किचनमध्ये काय चाललंय, इकडे प्लॅनिंग काय बनवतात सगळे. आणि इथं पाच दिवसाचा गणपती विसर्जन आहे आणि गणपती बाप्पासाठी इथं सर्व पदार्थ बनवण्याचा प्रयत्न चालू आहे. आता काय बनवायला घेतलाय तुम्ही? पुऱ्या बनवायला घेतल्यात, पुरी भाजी वाटतं आहे. आणि संध्याकाळची जेवणाची सोय श्रीखंड पुरी आहे. तर चला भेटू आलो आलो पुढं आता. गाईस, हा आहे आपल्या काकांचा पाच दिवसाचा बाप्पा. तर हाच बाप्पा आज आपल्याला विसर्जनाला घेऊन जायचं आहे. आणि इकडे आपली गौराई माता देखील तुम्ही बघू शकता, ही आपली गौराई माता आहे. आणि आज आपला बाप्पा विसर्जन करायला घेऊन जायचे आहे. तर चला आता जाऊ डायरेक्ट नचिकेतच्या इथं. आणि धीराची मम्मी पण आले इकडे रेडी होऊन. सो गाईस चला आता आपण जाणार आहोत नचिकेतच्या इथं. आणि सार्थक पण आहे आपल्यासोबत. नचिकेतला राग आलाय त्यांच्या गणपतीची व्हिडिओ घेतली नाही म्हणून, पण असा काय विषय नव्हता, बोललो आरामात घेऊ, पण त्याला काय एवढा समजला नाही. आणि आपला नचू आहे शूटर गँगचा शूटर गँगचा अध्यक्ष. नाही ना हे असा टपलवता इकडं. चला आता आपण आलो नचिकेतच्या इथं. आणि इकडं जुगार बसलाय नचिकेतचा बाप्पा पण इकडं. आणि आरती रचनेने पार्टी चेंज केले. चला नचिकेतचा गणपती बघू शकता, पाच दिवसाचा आहे त्यांचा पण. आणि इकडं जुगारे बसला ना सगळे जण. नचिकेत कुठे?
अरे गपरे.
यांच्या दोघांच्या बघावं बारीक पोरांच्या सारख्या भांडणात चालू असतात. तू काय तू शाळेत कधी अभ्यास नसेल गेला, इथं वही पेन घेऊन शायनिंग करतोय. गाईस आता आपण पोचलो तर नचिकेतच्या काकांकडे. आणि इकडे गाईस बघू शकता, हेच ते काका आहेत ज्यांचे इथे डेकोरेशन बनवले. तर काका, ही जी डेकोरेशन तुम्ही बनवले पंढरी फडके यांचा तुम्ही थोडंफार दाखवायचा प्रयत्न केला इथे, तर ते आज दादा सरकार आपल्यामध्ये नाही आहेत, तर त्यांच्याबद्दल तुम्ही काय बोलाल का दोन शब्द?
पंढरी शर्ती फडके म्हणजे शर्तींचा बादशाह होता तो आणि त्याला गणपतीची आवड होती.
हा हा
त्या गणपतीच्या डेकोरेशन असा केला आहे, त्या शर्तीमुळं त्यांचा पण फोटो त्या तिथे आणि बैलगाड्यांचा पण शर्ती आपला अड्डा पण दाखवला आहे.
हा हा
आणि आपला आता त्यांच्या समोरचा विरोधकाला जो हरवला
हा
तो आपला सोन्या आणि बकासूर यांची मी गणपतीची मूर्त घेऊन आलेली आहे.
हा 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 आणि डेकोरेशन कोणी बनवले?
डेकोरेशन माझ्या चुलत भावाने बनवलं आहे, नचिकेत गावडे नावे.
हा हा आणि चांगली डेकोरेशन बघायला भेटले. आणि तुमचा आवडता बैल कुठला आहे?
हा, आमचा माझा आवडता बैल म्हणजे सोन्या,
सोन्या. आणि दुसरा
दुसरा बकासूर.
बकासूर. तर चांगली जोडी तुमची आवडते आणि चांगली डेकोरेशन बनवले. तर तुम्हाला काय वाटतंय आता येणारे जे आता म्हणजे सीझन आहे दोन हजार पंचवीसचा असेल कदाचित, तर त्यात कोणती जोडी म्हणजे अशी फॉर्मला येईल?
आता कसं जे एस पाटलांनी सांगितलं आहे का सोन्या बैल आम्ही आता त्याला निवृत्तपणा दिलेले आहे, पण समोरच्याला जर धडा शिकवता असलं तर दुसरे आता पंढरी शेटचे मुलं पण आड्यामध्ये उतरलेत, दोन हजार पंचवीसला दिसलच.
हा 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 चालेल चालेल नक्कीच. तर आपण बघू दोन हजार पंचवीसला जे काय होईल ते. आणि चांगली मुलाखत तुम्ही दिली त्याबद्दल तुमचं पण मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद. सो गाईस, आता आपण चाललो आपल्या पप्पी आत्यांच्या इथं आणि त्यांचा पण गणपती पाच दिवस आहे. विलासांना आरामात बसलाय आणि या सगळ्या आपल्या आत्या इकडे बघू शकता तयार होऊन राहिलेत आणि विलासांना पण इकडे बघू शकता.
अरे वा,
आणि मी तुम्हाला त्यांचा गणपती दाखवतो. तर पाच दिवसाचा गणपती आहे, आज विसर्जन आहे या गणपतीचा पण.
भेटू पुढं.
सो गाईस, इथं बघू शकता तुम्ही अण्णा आणि रॉनी बसलेत. तर अण्णा, मी काय बोलतोय, दरवर्षी आपली डेकोरेशन असते, यावर्षी काय झालं डेकोरेशन का नाही?
यावर्षी वेळ नाही भेटला जास्त, मला सप्त्यामुळं काही नाही भेटलं.
हा,
तर पुढच्या वर्षी आणखीन भारी डेकोरेशन करता येईल.
पुढच्या वर्षी काय डेकोरेशन असेल कदाचित?
जो येईल तर मनात इच्छा असं तो डेकोरेशन भारी करणार.
हा रॉनी, तू काय बोलशील, यावर्षी डेकोरेशन आपलं काय झालं नाही?
माझं एकच म्हणणं आहे, अण्णांनी जो गेल्या वर्षी मोर लावला होता तो मोर असंच पडून राहिला कोपऱ्यात, तो आणून कुठेतरी लावा, म्हणजे जेणेकरून चांगलं आपल्याला पाय चित्र पाहायला मिळेल, म्हणजे पाहुणे येतील पाया पडायला त्यांच्यासाठी.
हा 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 चालेल चालेल.
काय करत
तर आणि आता ही जी कोलीवाडीतून आपण जी बावली बनवून लावले तर तिच्याबद्दल काय सांगाल अण्णा? कोलीवाडीतून जी बावली लावले तिच्याबद्दल काय दोन शब्द?
ती आता केली आम्ही, म्हणजे दुसरं डेकोरेशन करायचं होतं, तर आता ती गणपतीला फळं नेऊन देते असं हे दाखवलं मी.
हा हा चालेल चालेल, मी तुम्हाला बावली दाखवतो.
दाखवते.
आणि इकडे आपल्या गणपतीच्या इथं पहिल्या दिवशी बघितलं असेल तुम्ही, एकदम प्लेन होता, पण सगळी पाहुणी येतात आणि विचारतात यावर्षी काय डेकोरेशन नाही, डेकोरेशन नाही. त्याच्या बाई अण्णांनी इथं बघू शकता एक बावली बनवले, एका रात्रीत बनवले ही गणपतीला फलं घेऊन जाताना अशी बावली दाखवले.
एक दिवसात एक रात्रीन केलं.
तर चांगलं वाटतंय बघायला. आणि कदाचित आज प्लॅनिंग झाली तर अजून एक इथं चित्र तुम्हाला बघायला भेटेल. आणि दहा दिवसाच्या गणपतीच्या विसर्जनाच्या दिवशी नक्कीच तुम्हाला तो मी दाखवीन. चला भेटू आलो आलो पुढं. गाईस, तुम्हाला वाटत असेल टॅबला बसून काय करतात, अरे भाई काय नाही करत, सीओ टू मशीनची सोय करतात. इकडं तिकडं कोपऱ्यात तुम्हाला दिसत असेल बाटला उभा केलाय आणि इकडं सगळेजण घसरले. आता कागद म्हणजे गट्टे आहेत ते सुट्ट्या करायला घसरलेत. रोनी तर काय काम करीत नाही, नुसतं ऑर्डर सोडतोय रोनी. तू
आता मी सिनियर आहे, मी ऑर्डरच सोडणार.
हो रे. हा, तर कुणाला पाहिजे असेल ऑर्डर करायची असेल फोन करा. दहा दिवसाच्या गणपतीच्या विसर्जनासाठी आपली मशीन खाली आहे, तीन मशीन आहेत आपल्याकडं. नंबर तुम्हाला मी देतो नंतर. चला आता भेटू थोड्या टाइमात आरती करताना डायरेक्ट. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
पानावले डोले उर भरून आले घोर लागे या जीवाला. पानावले डोले उर भरून आले घोर लागे ह्या जीवाला. गणपती बाप्पा निरोप घेऊन निघाले गावाला. गणपती बाप्पा निरोप घेऊन निघाले गावाला.
गणपती बाप्पा निरोप घेऊन निघाले गावाला.
निघाले गावाला बाप्पा निघाले गावाला.
बोला गणपती बाप्पा.
तुझ्या भक्ताची तुला रे जाण, भेटाया येतो वर्षातून.
भेटाया येतोस वर्षातून, भेटाया येतोस.
चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. Bye, thank you.
So guys, बघितलं असेल काल आपल्या गणपतीचं विसर्जन झालं आणि आज आपले ताई आले आणि आपण सगळेजण चाललो आता कर्जतला ताईकडं. तिथं दहा दिवसाचा गणपती आहे, तर तिथं चाललो आपण पाया पडला. आणि आजचा ब्लॉग आपला इथंच एंड होत आहे. आणि व्हिडिओ आवडले असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपली आई आहे, चला भेटू पुढच्या व्हिडिओत.